छडी वाजे छमछम विद्या येई घमघम या वाक्याने अनेकांचे जीवन उज्ज्वल बनवले असून देशाच्या प्रगतीसाठी सिंहाचा वाटा उचलणारे प्रशासकीय राजकीय प्रगतीपथावर ह्याच सरकारी शाळांमधून शिक्षण घेतलं. आता मात्र खाजगी शाळांकडे अनेकांचे लक्ष घातले असून फोडाफोडीच्या राजकारणात संविधानाच्या मूलभूत गरजांची पायमल्ली तुडवताना दिसून येत आहे. याचं ज्वलंत उदाहरण Gondpipri येथील अडेगावातील जिल्हा परिषद शाळेत दिसून येत आहे. Gondpipri तालुक्यातील अडेगाव येथील जिल्हा परिषद शाळेची अवस्था दयनीय असून शिक्षण घेणे कठीण झाले आहे. विद्यार्थ्यांसाठी इमारत नाही, पिण्यासाठी पाणी नाही, शौचालयाची सोय नाही. अशा स्थितीत वर्ग एक ते पाच मध्ये शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी दोन शिक्षक असून देशाचे उज्ज्वल भविष्य धोक्यात असल्याचे स्पष्ट दिसत आहे.
पाणी प्या पाणी पिण्यासाठी पाणी नाही आहे, बाथरूम नाही आहे, वर्गखोली नाही आहे. संडास बाथ
आणि शिक्षक पण
दोन आहे,
शिक्षक दोन आहे. आणि किती वर्ग आहे तुमच्या शाळेमध्ये?
एक ते पाच.
एक ते पाच वर्ग आहे.
ऐन पावसाळ्याच्या सुरुवातीला शाळा सुरू झाल्या. मागील दोन महिन्यांपासून इमारतीमध्ये वास्तव्यात नसल्याने विषारी साप, विंचू यामुळे विद्यार्थ्यांच्या जीवाला धोका आहे. मागील वर्षी सालेझरी गावातील जिल्हा परिषद शाळेवर वीज कोसळली, त्यामध्ये विद्यार्थी किरकोळ जखमी झाले. थोडक्यात विद्यार्थ्यांचा जीव बचावला. प्रशासनाच्या गैरजिम्मेदारीमुळे विद्यार्थ्यांच्या जीवाला धोका निर्माण झालाय. Gondpipri तालुक्यात भूषण फुसे यांची जनसंवाद यात्रा सुरू आहे. सरकारी शाळांची अवस्था बघता अत्यंत दुर्दैवी असल्याचं आढळून आलं आहे. लवकरात लवकर इमारत दुरुस्ती आणि इतर आवश्यक सोयी उपलब्ध न केल्यास आंदोलनाचा इशारा भूषण फुसे यांनी दिला आहे.
चंद्रपूर जिल्ह्यातील Gondpipri तालुक्यातील अडेगाव इथे आलेलो आहे. अडेगावला जिल्हा परिषद शाळा आहे पहिली ते पाचवी, पण वस्तुस्थिती इतकी बिकट आहे की वर्गखोली केवळ एक आहे. जुनी जी बिल्डिंग होती ती जीर्ण झाली. नवीन बिल्डिंगसाठी अजून कुठलाही प्रस्ताव मंजूर झालेला नाही. या शाळेला साधं शौचालय नाही आहे, पिण्याच्या पाण्याची सोय नाही आहे, बोर मारून ठेवली आहे पण त्याला मोटर दिलेली नाही. इथल्या शिक्षकांनी अनेकदा पाठपुरावा केले, स्थानिक पातळीवर केले, जिल्हा पातळीवर केले, परंतु महाराष्ट्र सरकार व प्रशासन मुलांच्या शिक्षणाबद्दल, विशेषतः ग्रामीण भागातल्या मुलांच्या शिक्षणाबद्दल किती उदासीन आहे हे याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे अडेगावची जिल्हा परिषद शाळा. महाराष्ट्र सरकार व प्रशासनाच्या अशा भोंगळ कारभारचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि येणाऱ्या काळात जर आमची रास्त मागणी पूर्ण नाही केली तर आम्ही रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करू आणि इथल्या विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना न्याय मिळवून देऊ.